कोल्हे गटातील नगराध्यक्ष पदासह 21 जागांसाठी उमेदवारी जाहीर, अनेक नवीन चेहऱ्यांना संधी. कोल्हे गटाने नगराध्यक्ष पदासह 21 नगरसेवक जागांसाठी उमेदवारी जाहीर करताच शहरात निवडणुकीच्या उत्साहाला उधाण आले आहे. भारतीय जनता पार्टी, RPI व मित्रपक्ष लोकसेवा विकास आघाडीच्या वतीने हा उमेदवार जाहीर सोहळा कलश मंगल कार्यालय, कोपरगाव येथे पार पडला. या प्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या समारंभास माननीय माजी आमदार स्नेहलताई कोल्हे व युवा नेते विवेक भैया कोल्हे तसेच कोल्हे गटाचे पार्लमेंटरी बोर्ड उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यासह विविध प्रभागामध्ये एकूण 21 उमेदवार जाहीर करण्यात आले असून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक आणि जनतेशी निगडीत कार्यकर्त्यांची निवड केल्याचे यावेळी विवेक कोल्हे यांनी सांगितले आहे. ज्यांनी कार्यकर्तृत्वाचा दाखवत इतरांना संधी दिली, अशा सर्व कार्यकर्त्यांचे आभार स्नेहलता कोल्हे यांनी मानले. मन मोठे ठेवणारे कार्यकर्ते हेच खरे कोल्हे गटाची खरी ताकद आहे. आम्ही सर्वसमावेशक आणि विकासाभिमुख पॅनल दिले आहे, असे त्यावेळी म्हणाल्या. युवा नेते विवेक कोल्हे यांनी सांगितले की उर्वरित प्रभागातील उमेदवारी काही तासात घोषित होईल. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि भाजप, RPI, मित्रपक्ष लोकसेवा आघाडी कोपरगाव ऐतिहासिक विजय निश्चित आहे. कोल्हे गटाचा आत्मविश्वास, जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता ही निवडणूक एकतर्फी होण्याचे चिन्ह दिसत असून कोपरगावकरांचा विश्वास हा आघाडीच्या उमेदवारांवर दृढ झाल्याचे स्पष्ट जाणवत आहे. कोल्हे गटाची निवडणुकीत सरशी उमेदवारी जाहीर करत विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान, तर वार्ड नंबर 1 मध्ये दीपा वैभव गिरमे, वैभव सुधाकर आढाव, वार्ड नंबर 2 मध्ये राहुल उत्तमराव खरात, स्वाती दीपक जपे, 3 मध्ये जनार्दन सुधाकर कदम, एक नाव अजून घोषित झालेले नाही. 4 मध्ये दीपाली संजय उदावंत, एक नाव घोषित नाही. 5 मध्ये वैशाली विजयराव वाजे, एक उमेदवार निश्चित नाही. 6 मध्ये पद्मावती योगेश बागुल, विक्रमादित्य संजय सातभाई, प्रसाद बाळासाहेब आढाव, सोनल अमोल अजमेरे, मनीषा दत्तात्रय पगारे, फरदीन अल्ताफ कुरेशी, जितेंद्र चंद्रकांत रणशूर, विजया संदीप देवकर, रवींद्र दत्तात्रय कथले, ऋषाली गणेश आढाव. 11मध्ये, 12मध्ये कुठलेही नाव अजून निश्चित नाही. 13मध्ये स्वप्नील दिलीप मंजूळ, निलोफर फिरोज पठाण, तर 14मध्ये अजून नाव निश्चित नाही. 15मध्ये मात्र सुरेखा विनोद राक्षे, अनिल विनायक आव्हाड अशी नावे यावेळी घोषित करण्यात आली. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
झालेले आहे, काय सांगाल याबाबत?
निश्चितपणाने एक परिवर्तन किंवा परिवर्तनाची लाट संबंध कोपरगाव शहरामध्ये झालेली आहे आणि त्याचाच उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या सगळ्या पार्लमेंटरी बोर्डाने सतत 7-8 दिवस सातत्याने इंटरव्ह्यू, शेकडो इंटरव्ह्यू घेतले आणि अनेक युवकांचा ओढ, अनेक वेगवेगळ्या पक्षांचा ओढ हा आमच्याकडे त्या ठिकाणी राहिला आणि त्याच्यातून जनतेला अपेक्षित असे उमेदवार खरं तर या पार्लमेंटरी बोर्डाने या ठिकाणी निवडलेले आहे. सर्वप्रथम मी पार्लमेंटरी बोर्डाचे या निमित्ताने आभार मानतो आणि ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे त्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. विशेषतः या उमेदवारीमध्ये जवळपास आतापर्यंत जे काय चेहरे जाहीर झाले, जवळपास 16 नवीन चेहरे या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये 7 चेहरे हे नवीन चेहरे म्हणजे युवा चेहरे आहे. सर्व जाती धर्म सगळ्यांचंच यामध्ये समाविष्ट करण्याचा एक चांगला प्रयत्न पार्लमेंटरी बोर्डाने केलेला आहे. निश्चितपणाने उमेदवारांच्या मिळालेल्या उमेदवारीवर मिळालेला उत्साह बघता या ठिकाणी त्यांचा गुलाल निश्चित झालेला आहे अशी मला खात्री पटलेली आहे.
अनेक अनेक जण नाराज झाले, त्यांच्यासाठी काय सांगाल?
नाही, या ठिकाणी नाराज कोणी नाही झालं, कारण की पार्लमेंटरी बोर्डाने एक चांगली दक्षता अशी घेतली की ज्या उमेदवारांना उमेदवारी द्यायची होती त्या उमेदवारांनी त्या त्या प्रभागामध्ये बसून तो निर्णय घेतला. बहुतांश निर्णय हे जे आज निर्णय आलेले आहेत त्यांचे वॉर्डामध्ये बसून त्यांनी त्या ठिकाणी एकमताने पक्षासाठी, कोपरगावच्या विकासासाठी हा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळं नाराजी फारशी किंवा कोणीच झाली नाही असं माझं मत आहे. त्यामुळं एकोप्याने हा शहर विकासासाठी एका भ्रष्ट कारभाराविरुद्ध एक धूळमुक्त कोपरगाव करण्यासाठी घेतलेला निर्णय हा आमच्या सर्वच इच्छुक उमेदवारांनी केलेला आहे.
ज्यांना कोणाला उमेदवारी भेटली नाही त्यांना काय आवाहन करणार?
नाही, निश्चितपणाने ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी नाराज होऊ नये. त्यांच्याशी आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने काल उशिरापर्यंत चर्चा केली, सल्ला मसलत केला आणि त्यांची समजूत काढलेली आहे. ते पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरणार आहात, कारण की ही सगळी मंडळी जे उमेदवारी करू पाहा इच्छिता ते समाजहितासाठी राजकारणामध्ये आलेले असते, म्हणून स्वहितापेक्षा समाजहित प्राधान्य देऊन ते कोपरगावच्या या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये 100% त्यामध्ये सहभागी होतील, याच्यात मला तीळ मात्रही शंका नाही.
प्रचारासाठी फक्त 5 ते 6 दिवस अवधी भेटलेला आहे, त्याच्याबद्दल काय?
प्रचार आमचा उमेदवार जाहीर झालेले आहे, त्याच्यामुळे अवधीचा आम्हाला काळजी नाही. आमचा प्रचार जनतेतूनच चालू झालेला होता की या वेळेस परिवर्तन हे अटल आहे आणि त्याच्यामुळे आमचा प्रचार हा उमेदवारी जाहीर करायच्या आधीच त्या ठिकाणी सुरू झालेला आहे.
कोणते मुद्दे घेऊन निवडणूक लढवणार आहात?
खरं तर मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, शहर विकास, धूळमुक्त, भ्रष्टाचारहीन कारभार हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही उतरलेलो आहोत. आम्ही आमचे जे काय विकासनामा नारायण शेठ अगरवाल आमचे पार्लमेंटरी बोर्डा सदस्य त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे 81 81 90 90 90 या नंबरवर आपण अभिप्राय द्या आणि ईमेल ID आम्ही दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमच्या सूचना द्या. त्या अनुषंगाने आम्ही जनतेचा जाहीरनामा हा येत्या काही दिवसामध्ये जनतेचे मत जाणून घेऊन जाहीर करणार आहोत. ते सगळे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरणार आहोत.
आज बऱ्यापैकी जागांवरती उमेदवारी देण्यात आलेली आहे, अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे.
भारतीय जनता पार्टी, RPI आणि मित्र पक्ष असं सगळ्यांचं मिळून सगळ्या जाती धर्माला समाजाला विश्वासात घेऊन आपण ज्या ज्या प्रभागामध्ये एक सामंजस्याने उमेदवार ठरवला त्या प्रभागांचं आज उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. कारण कालावधी थोडा असल्यामुळं उमेदवारी लवकर जाहीर करून उमेदवाराला जनतेशी मतदाराशी संपर्क साधण्यासाठी अवधी मिळायला हवा, वेळ मिळायला हवा, म्हणून आज हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काही प्रभागाची उमेदवारी आपण डिक्लेअर केली, काय सांगशील?
काही प्रभागांमध्ये थोडस इच्छुकांची संख्या जास्त आहे, काही मित्र पक्षाच्या अपेक्षा, अशा या निमित्ताने काही प्रभागांमधल्या चर्चा बाकी असल्यामुळे थोडी उमेदवारी उद्यापर्यंत डिक्लेअर होईल.
कभी खुशी कभी गम पाहायला मिळते या ठिकाणी अनेक इच्छुक होते एका जागेसाठी, कोणाला उमेदवारी मिळाली, कोणाला नाही मिळाली, काही खुशी काही गम दिसतोय.
काय बोलले?
काही खुशी कधी गम, काही खुशी कधी
हा, कभी बघा, 8-9 वर्षानंतर जवळजवळ नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहे आणि इच्छुकांची संख्या थोडी जास्त आहे, त्यामुळे निश्चितच थोडं कभी खुशी कभी काही ठिकाणी गम असं होऊ शकतं, पण तरी सुद्धा होता होईल तो इच्छुक जे होते उमेदवार त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने माघार घेऊन एकमताने सगळ्यांनी उमेदवार ठरवलेला आहे आणि मग ज्या प्रभागामध्ये अशा पद्धतीने उमेदवारी मिळाली तिथली उमेदवारी आपण डिक्लेअर केली.
नाराजांना काय आव्हान राहील?
नाही, नाराज असे फार कार्यकर्ते नाहीयेत, पण प्रत्येकाची अपेक्षा असते निश्चित. आमचा भारतीय जनता पार्टीचा कोल्हे परिवारावर प्रेम करणारा कार्यकर्ता हा प्रत्येक कार्यकर्ता तोलामोलाचा आहे, ताकदीचा आहे. ज्यांना उमेदवारी मिळाली त्याही पेक्षा काही जण अजून चांगल्या पद्धतीचे उमेदवार सुद्धा होते, परंतु तरी सुद्धा शेवटी इलेक्टिव्ह मेरिट पाहिलं जातं, सर्वानुमते सर्वे केला जातो आणि त्यातून खऱ्या उमेदवारी डिक्लेअर केल्या. धन्यवाद.
प्रचारासाठी फक्त 5 ते 6 दिवस राहिलेले आहेत आणि आपलं विजन काय आहे प्रचारासंदर्भात?
कोपरगाव शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत अजूनही आणि मधला जो कार्यकाळ होता तो नगरपालिकेचा मुख्य अधिकारी आणि आमदार एवढ्यांचाच तो कारभार चालायचा आणि त्यामुळे निश्चित अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आमचं निश्चित कोपरगावसाठी एक वेगळा प्रोग्राम असणार आहे विकासाचा आणि तो प्रोग्राम घेऊन आम्ही खूप नवीन चेहरे, तरुण चेहरे आणि ज्यांची सामाजिक बांधिलकी आहे, समाजाची नाळ जोडलेली आहे, असे चेहरे आम्ही दिलेले आहेत. धन्यवाद.